राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
भारतीय लष्कराच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी आणि राष्ट्रप्रेम जागवण्यासाठी शिवसेना तसेच समस्त राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीनं 21 रोजी शहरात काढण्यात आलेल्या भव्य तिरंगा यात्रेनं शहरात नवचैतन्य पसरलं होतं. उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं शिवसेना जिल्हाप्रमुख वासुदेव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ही यात्रा काढण्यात आली. तिरंगा यात्रेला मंगळग्रह सेवा संस्थेचे विशेष सहकार्य लाभलंय. सकाळी 9 वाजता तिरंगा चौकातून राज्यगीत सादर करून भव्य तिरंगा रॅलीचा शुभारंभ झाला. यावेळी तालुका प्रमुख सुरेश अर्जुन पाटील, शहर प्रमुख संजय कौतिक पाटील तसेच माजी नगरसेवक विक्रांत पाटील यांच्या हस्ते माजी सैनिकांचा तसेच शहीद जवान विलास पाटील यांच्या सौभाग्यवती छाया पाटील यांचा सन्मान करण्यात आला. रॅलीमध्ये अनेकांच्या हाती लहान मोठे तिरंगा ध्वज फडकत होते. ओपन जिप्सीवर माजी सैनिक तिरंगा ध्वज हाती घेऊन रॅलीचं संचलन करत होते. डीजेवरील देशभक्तीपर गीतांमुळे परिसरात नवचैतन्य पसरलेलं होतं. तिरंगा चौकापासून सुरुवात झालेल्या रॅलीची सांगता महाराणा प्रताप चौकात राष्ट्रगीतानं झाली. यावेळी उपस्थितांनी देशाप्रती नारे देऊन परिसर दणाणून सोडला. रॅलीत सुभाष चौधरी, शिवाजी पाटील, मंगळग्रह सेवा संस्थेचे सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव, माजी सरपंच रवींद्र पाटील, उपशहर प्रमुख प्रवीण पाटील, ॲडव्होकेट तिलोत्तमा पाटील, परेश शिंदे, प्राध्यापक दिनेश शेलकर, अशोक पाटील, अमित ललवानी, श्याम पाटील, पृथ्वीराज पाटील, अनिल पाटील, रणजित पाटील, रितेश बोरसे, सुंदरपट्टीचे प्रेमराज पाटील, खानदेश रक्षक फाउंडेशनचे अध्यक्ष विजय सूर्यवंशी, राजेंद्र यादव, धनराज पाटील, महेंद्र बागुल, जगदीश पाटील, नितीन देवरी, गणेश कुरकुरे, नरेश पाटील, गणेश पाटील तसेच शिवसेना शाखा प्रमुख व बूथ प्रमुख आणि तालुक्यातील देशप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन दिलीप बहिरम यांनी केलं तर आभार आशिष चौधरी यांनी मानले.